हा? आलो का नाही? जमलं का नाही या मामा?
असं का झालंय ही?
आल्या आल्या गळ्यात पडले हे राधू.
ते मशीन मध्ये गेले.
तर चारलं बघा राधूला खायला आता आणलेलं. भरलं का पोट? नको नको म्हणत होती, बळच चारल्या दोन फोट म्हणले.
मम्मी बोट शिजल्यात का मला बी.
म्हणलं मी परत येणार नाही, बोलणार पण नाही. मग सगळे होते, ताई पण होत्या, भाऊ पण होते, म्हणून बोलत बोलत दोन फोडे खायला घातले बघा.
काय झालं?
चांगलं असतं बघा, तुम्ही पण म्हणता पेशी वाढताय त्याने. एक तासभर थांबतो आणि मला म्हणते जायचं नाही. बाहेर यायच्या टायमाला म्हणले मम्मी पाच वाजताची सकाळ सकाळ म्हणलं येते.
हा, सकाळ लवकर ये म्हणली पहाटच.
आणि इकडं आहे पण आल्यात, ह्या पण निघालात राधूला बघायला. चला सुटे सागर, चला उशीर होईल परत. मी घेऊ, मला शिकवता का? मी लगेच शिकते. चावी चला.
चावी नाही आपली, बिगर चावीची गाडी.
<laughs> तर घेतलं बघा सगळं आवरून, फरशी पण पुसली. फरशी होता पाय पण ठेवू वाटत नव्हता. दोन दिवस झालं फरशी काय कामाने पुसणं होत नव्हतं, धावपळीनं सगळं नीटनेटकं कपडे ठेवले थांबल्यात. तरी आताशी पाणी आले, आता भांडी घासायची बघा. आधी दळण केलं आधी, मग हे पुसून हे घेतलं, झाडून पुसून घेतलं चांगलं, सगळं स्वच्छ घेतलं बघा पुसून. हॉल पण आवरला. तर साडेपाच वाजल्यात बघा. आवरलं सगळं इकडलं, हे पण पुसलं, सगळं नीटनाटकं केलं. घरी कोणी पण येतं भेटाय, त्याच्यामुळे राहतं आजारी असल्यामुळं. पण आता बाकीचे दवाखान्यातच येतात. सगळं कवर हातरलं. बाहेरची गॅलरी पण पुसून घेतली. पोरं गेली खेळायला. दळण केलं होतं इथं, झाडलं पुसलं आणि कागद गोळा केले, ते कागद पण हे केले, पेटवून टाकले. दुर्गा मातीत खेळत होती म्हणून कपडे काढायला लावले, तिला आंघोळ घातली आणि उघडीच खेळायला गेले रस्त्याला ओम संग. तिला कपडे घालावे लागते ना आता. तर चला आता पाणी पण आता चालू आहे, पाच मिनटं झालं फरशी पुसून झालं की पाणी आलं. तसं प्यायला पाणी नव्हतं, फिल्टर बघा मोकळा झाला होता, लगेच फिल्टर भरायला लावला. हे पण खराब झालं, हे पण घासावं म्हणलं. म्हणलं होतं आराम करा, लय दम भरलाय, उलट्या आल्याने होतंय, नुसतं पित्त होतंय सारखं सारखं, झोपणं पण टायमाला होत नाही. दळण करायच्या आधी कपडे धुतले होते बघा, कपडे वाळायला टाकले. तिथं अर्धे बादली कपडे फाट्या, थोडंसं ऊन होतं साडेतीन वाजता, उन्हातच वाळायला टाकले होते कपडे. तिथं निम्मे टाकले, बाकीचे इकडं टाकल्यात असे वणल्यावर. आणि इथं इथं पण आहेत बघा बारकी चिरकी कपडे, लेकरं खराब करतात जास्त होते. तर आता बघा संध्याकाळच्या सव्वा सहा वाजून गेलं तर, आणि माझं आताचे काम झालं. मी आल्यापासून पावणे चार वाजल्यापासून काम करत होते. तर बघा झालं सगळं करून, भांडी घासले आता एवढ्यातच बघा. मग असे पाणी आलं होतं, मग भांडे घासून झाले की हातपाय धुतलं, थोडंसं जरा हे केलं. तर म्हणलं आता वेणी घालावं, तोंड धुतलं ते बरं वाटायला लागलं बघा जरा. तर झालं माझं सगळं आवरून, आता लागायचं स्वयंपाकाला. स्वयंपाक करायच्या आधी म्हणलं देवाला वातुतबत्ती करावं.
टाईम पण झाला, सगळं झालं आवरून, गॅस पुसला, किचन कट्टा सगळं धुवून घेतलं, पिठाचा डबा पण घासलाय, पीठ सोडायचं ह्याच्यामध्ये आणलंय दळून. हे काय पुसून घेतलंय नुसतं, खराब झालं घासाय टाईमच नाही. भांड्याचा पाळा पण घासला बघा. आणि इथं दळून पण आणलंय ज्वारीचं. मग अशी सागरला फोन केला, सागर म्हणलं मला तेवढं दळून आणून द्या म्हणलं, मला ताकद नाही आता चलत यायची जायचे म्हणलं. सागरने दळण ते दळून आणलं, नेलं पण आणि पीठ पण आणून दिलं. म्हणलं तर फक्त ठेवा माझे मी आणते. मग आणलं बघा सागरने मगाशी. आणि ह्यांनी बघा चार वाजताच बाहेर गेलात, म्हणलं यायला उशीर होईल, तिकडं गेला तर जरा काम आहे, दहा अकरा वाजता नाही. तर आता स्वयंपाक करते ना, राधूसाठी पण खिचडी भात करते आणि आत्यांना डबा, सगळ्यांचा स्वयंपाक करायचा आहे. म्हणलं करावं पटकन. पडली का काय गरज आहे का, काय गरज तिथं जाऊन पडायची. बघू साडेसात आठ वाजता मी जाते इथनं, तोपर्यंत माझा स्वयंपाक होते. तर आधी घेते देवाला वात लावून. हाणलंय मम्मीने म्हणा मला उघड्या अंगावर हाणली. तिकडं मगाशी कागद पेटवली होती दोन तीन दिवसाची साचवलेली. मम्मीने कळ काढली, दुर्गा मम्मीने कागद पेटवलं चल, ह्यांना चुकून पेटवली होती. दोघं पण ऐका ना, ही उघडी होती, हिला उघड्या अंगावर सपाटा लावला, ओमला पण दोन सपकं लावलं. चला आता देवपूजा पण केली. आता म्हणताना कुठले देवपूजाचं करायची टाईम बघा. तर मी सकाळी काय देवपूजा केली नव्हती, आज गुरुवार पण आहे, गडबडीत मला काय करणं झालं नाही. ध्यानात होतं बघा करायचं करायचं पण राहून गेलं, नाहीच क देवाची पूजा करणं झालं, म्हणून मी आत्ता केली संध्याकाळच्या टायमाला साडेसहा वाजल्यात बघा. देवपूजा करून घेतली, फुलं पण फ्रीजमध्ये ठेवली होती, शिल्लक होते ते. जे शिल्लक राहिलेली फुलं बघा त्या दिवशी आणलेली ती तशीच होती, रोज थोडे थोडे ठेवते मी, मला आवडतात म्हणून. तर ते पण ठेवून घेतलं, साखर पण ठेवली नैवेद्य म्हणून, आणि वात उदबत्ती पण लावून घेतली बघा. आणि इथं घेतलंय भाजी करण्यासाठी सामान, शेवग्याची शेंग, त्यात एक बटाटा टाकावं म्हणलं, आणि राधूसाठी डाळ खिचडी करावं म्हणलं. सामान लसणाची ह्याची फोडणी टाकून भाजी एकीकड आणि खिचडी एकीकड करते. घेते आवरून. अश्विनी ताई पण आता आल्या होत्या, बरं आहे का म्हणून विचारत होत्या. झाला बघा स्वयंपाक, शेवग्याच्या शेंगाची भाजी केली आणि भाकरी पण केल्या. राधूसाठी खिचडी भात केला, भाकरी करून झाल्या आणि भाजी पण करून झाली. तर ह्यांना यायला उशीर लागणार आहे. इथं भात पण केला होता, डबा बांधलाय. राधूसाठी एक पपईची फड घेतली, आत्यांना डबा, गरम पाणी. तर सागर बाहेरून थांबला तर, आणि ताई पण आल्या जयंतीहून, तसं तर आम्ही तिकडल्या तिकडं जाणार आहे. तर चला सागर थांबला बाहेर वाट बघा. आता हे बाकीचं आल्यानंतर, कारण इथंच आता साडेआठ वाजल्यात, म्हणलं होतं साडेसात आठला तरी जावा म्हणलं, पण उशीर झाला. तर आलो बघा इथं घरी, सागर आणि राधूच म्हणते, राधा राधाच तोंडात येतं या. दुर्गा ओम मी आणि ओमला ठेवायचं होतं, दुर्गाला ठेवायचं होतं, पण ती आधीच रडते घरनं निघतानाच, तिला पण घेऊन जायचं. तर मॅडम पण आहे तिथं, मॅडमला म्हणलं चला, पण त्यांची गाडीच जागेला नाही आहे. काल पण आल्या होत्या, काल बराच वेळ थांबला होता आहे का नाही.
हा एकट्याच आहेत.
गाडी आल्यावर जायचं.
उद्या या उद्या. <laughs> आणि भाऊ पण ताई पण. किती वाजता घेऊन?
अर्धा तास झाला, अर्धा पाऊण तास झाला.
अर्धा पाऊण तास झाला का?
तू येते म्हणून आम्ही वाट बघत बसलोय.
अहो भाकरी केल्या, परत भाजी केली, पोरं रडत्यात पडत्यात, ड्रेसला धरते खाली वडते, तरी लय काना काना आवरलं.
असू दे, चला आता येऊ जाऊन गाडी.
तसं आत्या म्हणलं ये निवांत, पण आपलं जेवढं लवकर होईल तेवढं लवकर केलं मी. होय भाऊ, चला मग आल्यावर जेवण करू.
हम्म, काय चला येऊ जाऊन.
आणि इकडं आहे पण आल्यात, ह्या पण निघालात रातूला बघायला, मगाशीच आल्या तर. चला सुटे सागर, चला उशीर होईल परत.
घ्या गाडी चला.
मी घेऊ, मला शिकवता का? मी लगेच शिकते.
येऊ जाऊन मग काय. ते
चला घ्या गाडी, आणा चावी, चला.
चावी नाही आपली, बिगर चावीची गाडी ते खाली चालू.
<laughs> नको बाय, मॅडम शिकवत चांगलं लवकर बघा, हाय का नाही?
चालतंय. हो हो, शिकू.
तुम्ही मला ते
शिकू शिकू. स्कूटी शिकायची.
माझं मन धट पाहिजे, मी लगेच शिक.
हो शिकू, नाहीतर मग ती सोमवार. त्या दिवशी मला म्हणते त्या गाडीवर आपण बसायला चाललो होतो घरी, म्हणते ते होय व कसं बसू गाडीवर आता काय खरं नाही.
<laughs> अहो, मी म्हणलं होतं एका साईडला पाय टाकून बसू का दोन्ही साईडला, म्हणजे माझं म्हणणं तसं होतं, ह्यांनी वेगळंच
मला म्हणते त्या. तसं नाही, तसं विचारलं नाही. मला म्हणते होय व कसं बसू मी गाडीवर आता? म्हणलं काय खरं नाही, म्हणलं आता कसं बसू मग त्यांना सांगू.
कोड्यात बोलली हो. हा
ऐंशी रुपये.
एक घेतलं राधूसाठी बघा.
लोंढे बोल.
हा तर आलो बघा हॉस्पिटलमध्ये, राधूला फळं घेतली खायला, हे केवी घेतली. तर ताई पुढं आल्या होत्या, इकडं बघा येऊन बसल्या तिकडं ताई आणि भाऊ सुटे. तर म्हणलं तिचं दुखतंय, काय खाल्लं की वरण भात खाल्ला तरी दुखतंय, नारळ पाणी आणि फळं द्यावा, त्याने पेशी पण वाढतात, तिचं घेतलं मग.
हा? आलो का नाही?
हम्म.
आलो का नाही? आपल्या तरी किती येतं समजत का नाही या मामा? हं?
असं का झालंय ही?
आल्या आल्या गळ्यात पडले हे राधू.
ते मशीन मध्ये गेले, मशीन मध्ये गेले. बघत बघ मोबाईल.
सकाळ सकाळ चहाला.
येतोय का? अयो, बरोबर. आवाज कमी केला.
तर चारलं बघा राधूला खायला आता आणलेलं, भरलं का पोट? नको नको म्हणत होती, वळत चारल्या दोन फोड्या, आधी एक फोड चारली, परत एक घेतली, नको म्हणले.
मम्मी बोट शिजल्यात का मामाने?
म्हणलं मी परत येणार नाही, बोलणार पण नाही. मग सगळे होते, ताई पण होत्या, भाऊ पण होते, म्हणून बोलत बोलत दोन फोडे खायला घातल्या बघा.
काय झालं?
चांगलं असतं बघा, तुम्ही पण म्हणता पेशी वाढतात त्याने. तर आता थोडा वेळ बसतो, एक तासभर थांबतो आणि मला म्हणते जायचं नाही. मामाला म्हणलं, मामाला थांबव म्हणलं, म्हणजे भाऊंला, आणि आजीला घरी पाठवू म्हणते. हा म्हणते मामाला बाहेर झोपावं लागेल. कुठं झोपायचं मामाला?
इथं वय आत्याला आत्या बारी आली काय आता?
नाहीतर आत्याला थांब.
हा आत्या बारी आली. बरं आत्याला कोणाला थांबायचं फिक्स करा.
तिघांना.
तिघांना
तू,
मी तर म्हणलं आमचं सहित तुला पण बाहेर काढते डॉक्टर लोक सगळीच इथं थांबायची
मच्छर चावू द्यायचं का?
इतके माणसं नाही ती थांबून देत.
म्हणल्यावर.
एक लई एक माणूस लई झाला. आत्या आणि तू राहा, मी जाते घरी.
आजी, आ- तू, आजी, आत्या, तू आणि वहिनी.
इतके जण असतात का?
हे काय इथं एक झोपायचं, तिकडे एक झोपायचं आणि इथे एक झोपायचं आणि माझ्यापाशी कोणतरी.
आणि आता बघा आम्ही येत होतो ना त्या रूममध्ये ना लय छोटे छोटे बाळ नुकतीच जन्मलेले बाळ आहेत बघा. आणि लय एवढी एवढीशीच आहेत, आवळे जावळे दोन आहेत आणि नुसती लाल झरी येत हातपाय दिसतात.
कुठे?
तर बघा पलीकडे ती रूम उघडी दिसते का तिकडं त्या साईडला तिथं आहेत बघा.
चल ना जाऊ.
आम्ही बघायला लागलो त्या सिस्टर म्हणलं काय बघताय ताई? आम्ही म्हणलं काय नाही बाळ. ते म्हणलं बघू नका, बघायचं नसतं म्हणल्या, कारण लय छोटे होते आवळे जावळे बघा लय लय म्हणजे लय.
मला पण बघाय.
चार पाच कापूस भरले होते चांगले.
मम्मी बसली आहे तो किती शांत.
मग तुम्ही बघितलं आल्यावर.
तर आता बघा अकरा वाजले ते आणि आम्ही आता शिक चाललोय घरी. तरी पण राधू नको नकोच म्हणत होती, मम्मी थांब आत्या थांब. बळच नादी लावली तिला, खायला प्यायला पोट भरवून घातलं. आल्यापासून तिला फळच खायला घालते.
नादी नाही लावलं तिला, म्हणलं की तू इथं आतमध्ये झोपची ना, आम्हाला बाहेर हाकलून काढते आणि बाहेर झोपायला लावते आणि आम्ही जाऊ का बाहेर झोपायला?
तेच की तरी पण नको म्हणत होते.
<laughs> नाही म्हणते इथं झोप म्हणलं, खवळते आणि म्हणलं एक जणालाच थांबून देतात तेव्हा ती जा म्हणली या.
हा पाच वेळा म्हणलं, पाच वेळा म्हणलं तेव्हा हा म्हणली, तरी आधी नकोच म्हणायचे. सागरला परत बोलवलं, सागर घरी गेलते मगाशी. मगाशी येऊन बराच वेळ झाला तरी पण थांबलो होतो. तर सगळं मोकळं मोकळं झालं, कोणी नाही. तर चला आता जातो घरी, जेवण नाही केलं. अं, पूजा पण थांबली जेवायची.
पूजा पण थांबली.
म्हणलं आता घरी जाऊन जेवण करा. रडकुंडे आलते थांबा ना म्हणून. परत यायच्या टायमाला, जायच्या टायमाला, इकडे बाहेर यायच्या टायमाला म्हणले मम्मी पाच वाजताची सकाळ सकाळ म्हणलं येते पाचलाचे म्हणले.
हा सकाळ लवकर ये म्हणली पाठच. <laughs>
तर आता येऊन बघा अर्धा तास झाला, अकरा वाजता घरी पोहोचलो. आता साडे अकरा वाजल्यात. पूजा थांबली होती जेवण करायचे, तिने स्वयंपाक बनवला होता अं, ताईंचा भाऊंचा सगळ्यांचाच. मग आम्ही दोघे तिघे पण जेवलो, मी पण खाल्लं थोडंसं. अं, तर आता चाललंय खालच्या घरी, चलत चलत जाऊन सुटीलेच भारी बघताय डोकून <laughs> करता करणार ते. दुर्गा आता एवढ्यातच झोपली, दोनच मिनिटं झालं, नुकतं जायच्या टायमाला झोपली.
जाऊ का पूजा?
चला
बाकीची ताई त्यांनी सगळे आहेत, बा तुझा भाऊ बिऊ सगळी इथंच इथं.
भाऊ पण झोपला तर. तर आलो बघा घरास पशी बघा, इकडं खाली घर राहिलं, आणखीन थोडं लांबच आहे. दुकानापाशी आलं तर हात अवघडला. मग ताईंनी घेतली दुर्गाला, नुसती माणूस टाकून देते ताईंच्या खांद्याला लय भारी मान ठेवली ताईंच्या खांद्या. ओम चल बाळा, ती झोपेतनं उठला, झोपला होता.
आल्या आल्या जेवण केलं ताईने मी बघा थोडंसं. आणि आता साडेबारा वाजल्या आणि आता झोपायला लागले बघा मी. ताई आता एवढ्यात झोपला, पाच मिनटं झालं. ओम पण झोपला आणि दुर्गा पण झोपली. ह्यांना फोन केला तर मगाशी म्हणलं भेगोनच्या पुढं आलोय, त्याला अर्धा तास झाला फोन केला ना, आता आला असता कुठंतरी जवळजवळ, आणखीन काय आलं नाही तर.